कल्याण पूर्व सूचक नाका परिसरातील केडीएमसी चे शौचालय आहेत या शौचालयाची दुरावस्था झाली आहे पंचवीस शौचालय आहेत मात्र त्यातील एकच शौचालय सुरू आहे यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे सकाळी कामावर जाण्याची घाई आणि त्यात शौचालय नाही आहेत त्याची पण दुरावस्था मात्र पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने सामाजिक कार्यकर्ते मनोज वाघमारे यांनी पालिकेच्या ड प्रभागात अनेक वेळा तक्रार करून सुद्धा लक्ष देत नसल्याने आज वाघमारे यांनी पालिका मुख्यालयात आयुक्त बाहेर टूथब्रश आणि टमरेल घेऊन आंदोलन केले मात्र सुरक्षा रक्षकांनी अडवले आहे के डी एम सी ही स्मार्ट सिटीमध्ये येत असून कल्याणमध्ये शौचालयाची दुरवस्था आहे ही शरमवची बाब असल्याचे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात हो आहे के डी एम सीने स्पार्क संस्थेला बाथरूम बांधायला दिली होती आणि बाथरूम बांधवण्यात बावीस ते तेवीस वर्ष झालेली आहेत त्या बाथरूममध्ये पंधरा सीट आहेत पंधरा सीटमधनं फक्त एक सीट चालू आहे त्याच्यात बी पावसाचं पाणी आहे लाईट पाणी नाही बोरचं पाणी नाही अक्षरच्या घरनं पाणी घेऊन जावं लागतं मी अकरा नऊ दोन हजार पत्र दिलेलं आहे सहायक आयुक्ताला कुठल्याही प्रकारचे यश आय यस आय फेरीवाल्यांचे फेरीवाल्यांचे फेरीवाल्यांच्या ह्याच्यामध्ये गुथलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टरच्या मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये गुतलेले नागरिकांना कुठल्याही प्रकारचा नागरिकांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही त्यांच्या जीवाशी सर्रसपणे खेळ चालू आहे त्याच्यामुळे मी आयुक्त कार्यालयात आज इथे शौचालयच आज मी डायरेक्ट इथं संडाचा डब्बा घेऊन मी शौचालयस आयुक्त कार्यालयाच्या इथंमध्ये ते आंदोलन करण्यासाठी आलो होतो माझी मागणी ही आहे की पंधरा सीटमधनं एक सीट चालू आहे संपूर्ण ते बाथरूम स्वच्छ करून देवं दुरुस्तीचं काम त्यांनी जेव्हा करायचं तेव्हा करावं आणि आत्ता जी बाथरूमची अवस्था आहे एक बाथरूम चालू आहे आणि सकाळी अक्षरशः पंधरा पंधरा वीस वीस लोक बाथरूमला असतात त्याच्यामुळे सर्वांच्या दिवसाचा कामाचा खोळंबा होऊन जातो त्याच्यामुळे हे साफसफाई न करून दिल्यामुळे मी चोवीस तासात त्यांना दिलं होतं अल्टिमेट त्यांनी चोवीस तासाचं उघर म्हणजे अठ्ठेचाळीस तास न म्हणता शंभर तास उलटून गेले पटलं कुठल्याही प्रकारची कारवाई नाही शून्य कारवाई त्याच्यामुळे हे माझं संडास आयुक्त कार्यालयामध्ये मी आंदोलनाचा इशारा दिला होता त्याच्यासाठी मी आंदोलनाला आयुक्त कार्यालयात आलो होतो ब्युरो रिपोर्ट जनशक्ती कल्याण